वैजापूर तालुक्यातील मराठा सेवक श्री प्रशांत सदाफळ यांच्या प्रयत्नातून फकीराबाद वाडी येथे एकोणतीस कुणबी प्रमाणपत्राचे वाटप. मराठा हृदयसम्राट मनोजदादा जरांगे पाटील यांच्या लढ्यातून कुणबी शोध मोहीम राबविण्यात यशस्वी. वैजापूर तालुक्यातील मराठा सेवक श्री प्रशांत सदाफळ यांच्या सदैव प्रयत्नातून वैजापूर तालुक्यात कुणबी प्रमाणपत्र कसे काढायचे व त्यासाठी लागणाऱ्या कागदपत्राची पूर्तता कशी करायची, अर्ज दाखल कोठे करायचा, वंशावळवर कशी जोडायची, महसूल पुरावे व शैक्षणिक पुरावे याचे मोडी लिपीतील वाचन कोणाकडून करायचे, महसुली दप्तर तपासून त्यातील कुणबी नोंदी शोधणे याबद्दलचे सविस्तर मार्गदर्शन गावोगावी जाऊन मराठा बांधवांना ते करत आहे. फकीरबादवाडी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील मी काही दिवसापूर्वी बैठक घेतली होती. त्याप्रसंगी थोरात परिवार हे पूर्वी अकोला तालुका येथील वीरगाव या गावातून पूर्वज फकीराबाद वाडी येथे स्थलांतरित झाले होते. मग पोपट थोरात, सुधीर थोरात, मनोज थोरात, सचिन थोरात यांना सोबत घेऊन शोध मोहीम वीरगाव येथे ग्रामपंचायत सदस्य वाल्मिकराव देशमुख यांची मदत घेऊन थोरात परिवारातील कुणबी नोंद शोधली व वंशावळी जुळवून उपविभागीय अधिकारी कार्यालय संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथून एकोणतीस कुणबी प्रमाणपत्र काढले. आज प्रमाणपत्र हाती मिळाले. या माध्यमातून माझ्या माहितीप्रमाणे थोरात परिवाराचा विस्तार आपल्या वैजापूर तालुक्यातील चार गावात आहे. फकीराबादवाडी, वीरगाव, कापूसवाडगाव, कांगोनी या चार गावातील थोरात परिवाराला या कुणबी नोंदीचा मोठ्या प्रमाणात लाभ होईल. इंडिया न्यूज ट्वेंटी एट वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.
नोंदी सापडल्या, त्यानुसार प्रमाणपत्र काढतो, प्रमाणपत्र वाटतो. त्याने उपजिल्हाधिकाऱ्याचा शिक्का आहे त्याच्यावर. आणि ह्या काम करत असताना इतकं मोठं काम झालं, तुम्हाला सांगतो, मला सातत्यानं वाटायचं का समाजाचं निघलं पाहिजे. कारण हे असं आहे, आज परिस्थिती तुम्हाला मी अनेक गावात गेलो, बरोबर नव्वद गावात आपण तुम्ही दहा हजार कुणबी प्रमाणपत्र वाटले आतापर्यंत, दहाच्या वर झाले असं आता सहा महिन्यापूर्वी दहा हजार म्हणत होतो मी. आणि हे करत असताना, हे काम करत असताना तुम्हाला सांगतो, ही विद्यार्थ्यांची परिस्थिती, राजकारण जाऊ द्या तुम्हाला सांगतो, पण विद्यार्थी जे आपले समाजाचे विद्यार्थ्यांची अधोगती होत आहे. आणि आता मी बाळू महाराज गिरगावकरचा एक व्हिडिओ बघितला. ते बाळू महाराज गिरगावकर बीडचे, ते म्हणे माझा एक मुलगा आला आणि माझं दर्शन घेतलं पायावर, दर्शन घेतल्यावर त्याचे अश्रू माझ्या पायावर पडले. मला असं वाटलं, का रे बाबा का रडतो म्हणे. ते म्हणे काय करावं म्हणे, मी एमपीएससी परीक्षा द्यायला गेलो, एका साठ साठ टक्के मार्क पडले, एकाला आम्हाला ऐंशी पडले, त्याचा नंबर लागला, माझा लागला नाही. मग मी गावात आलो, गावात आल्यावर मी कोतवालाची परीक्षा दिली. कशाची? एमपीएससी विद्यार्थ्यांनी कोतवाली परीक्षा दिली. मग त्याच्यात पण असं झालं, ज्याचे कमी मार्क त्याला नंबर लागला, माझा लागला नाही. मग मला आता साडेतीन एकर जमीन म्हणे आणि तिघं भाऊ आहे म्हणे आम्ही, आता काय करायचं, आत्महत्या नाही करायची, काय करायचं. म्हणजे ही परिस्थिती समाजाची. लोकांना काय वाटतं, म्हणजे समाजाचं एक व्यथा आहे आपली समाज.